समाजातील महिलांचा आदर सन्मान करणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन भाजप शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी केले. राष्ट्रीय गुरव समाज महासंघ सोलापूरच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू व तिळगुळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय गुरव समाज महासंघाचे कार्याध्यक्ष मल्लिकार्जुन गुरव, गुरव महासंघ जिल्हाध्यक्ष निंगराज विंचुरे, वर्षा पाथरकर, वैशाली मेलगिरी, ज्ञानेश्वर कारभारी, शशिकांत जिडीमणी यांची उपस्थिती होती. प्रारंभी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर प्रमुख मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. यानंतर कल्पना ज्ञानेश्वर कारभारी, नवनियुक्त नगरसेविका सोलापूर, अर्चना शैलेश नीलकंठ, नवनियुक्त नगरसेविका संभाजीनगर, ज्ञानेश्वर पाटील जिल्हा कार्याध्यक्ष, शंकर पाटील जिल्हा सहकार्याध्यक्ष या समाज बांधवांचा गुणगौरव करून सन्मान करण्यात आला. जगातील सर्वश्रेष्ठ शक्ती म्हणून स्त्री शक्तीचा उल्लेख होतो. या स्त्री शक्तीला समाजात आदर असला पाहिजे, सन्मानपूर्वक वागणूक दिली पाहिजे. स्त्री ही जन्मापासून विविध भूमिका वटवत आपले जीवन व्यतीत करते. समाज घडवण्यासाठी स्त्री शक्तीचा मोठा वाटा आहे. यासाठी समाजात वेळोवेळी महिलांचा सन्मान होणे काळाची गरज असल्याचे मत रोहिणी तडवळकर यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोरमा जिडीमणी यांनी केले, तर शेवटी आभार मनीषा बोरगावकर यांनी मानले. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुरेश पाटील, शिवानंद बिराजदार, चन्नय्या स्वामी, आनंद पुजारी, श्रेया पाटील, कविता स्वामी, अनिता पाटील, सारिका पाटील, राजश्री पुजारी, मनीषा गुरव, वंदना तळीखेडे यांनी परिश्रम घेतले.
नाही तर स्त्री एक माता, तिच्यापासून सुरू झालेला तिचा प्रवास, एक मुलगी सुरुवातीला ती कोणाची तरी कन्या असते, त्यानंतर ती पत्नी होते, त्यानंतर ती माता होते, त्यानंतर ती सासू होते, त्यानंतर ती आत्या होते, मामी होते, काकू होते. अशा वेगवेगळ्या नात्यांची गुंफण या एका स्त्रीभोवती गुंफलेली असते. ती वेगवेगळ्या नात्यांना सांभाळत आपला संसार ज्याप्रमाणे सांभाळते त्याप्रमाणे आपला सामाजिक भार ती सांभाळत असते.